वंदे मातरम. माझी पहिलीच वेळ आहे, मला समजून घ्याल ही अपेक्षा करते, कारण की सवय नाही आहे. आणि आपण सगळे स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य आहोत, त्या अनुषंगाने म्हणजे अनुशासनाने आपण वागायचे आहे, मला एवढे म्हणा. आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता घेणे हे प्रथम मी सांगते, कारण की कोणी आपल्या मर्यादाच्या बाहेर जाऊन काही करू नका. एवढं छान नियोजन केलेलं आहे, एवढं म्हणजे त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. आज 8 दिवसापासून त्यांचा डोळ्याला डोळा नाही. मी IT येऊन इथे बसणार आहे, काहीच करणार नाही. माझा एवढाच त्याग असेल की मी खाणार नाही किंवा पिणार नाही, पण यांचा त्याग माझ्या बरोबरीने आहे एवढं लक्षात घेऊनच हे पार पाडावे एवढी माझी विनंती आहे. आणि मी मागण्या पूर्ण होऊस्तर, आपल्या सगळ्यांच्या मागण्या पूर्ण होऊस्तर मागे हटणार नाहीये. मी किंचितही डगमगणार नाहीये, कारण की मला तुम्हा सर्वांचा पाठिंबा आहे. तुम्ही सगळेजण माझ्यासाठी उभे आहात, रात्रंदिवस तुम्ही उभे राहणार आहेत याची मला कल्पना आहे. त्या हेतूनेच मी डगमगणार नाही, मागे पाऊल घेणार नाही. तुमच्या मनात किंचितही शंका असेल तर ती काढून टाका. ह्या ताई उपोषण करतील का, ह्या पात्र ठरतील का, ही कोणाच्याही मनात शंका असेल तर ती कृपया काढून टाका आधी. हा, कारण की माझ्यात पण म्हणजे स्वातंत्र्य सैनिक तर आहेच, मला जातीचाही अभिमान आहे, मी राजपूताचं रक्त आहे, त्याच्यामुळे राजपूत कधी पुढे असतो, एक दोन पाऊल तो पुढेच टाकतो, अजून तो मागे सरकत नाही. त्याच्याकरता कोणीही काही अनुसूचित असा काही प्रकार होईल आपल्या हातून असं कोणतंही कृत्य करू नका. आपण आपल्या यांच्या मार्गदर्शनाखालीच या गोष्टीला सामोरे जाऊ. आणि सगळ्यांच्या वतीने मी सांगू इच्छिते की हे पूर्णपणे व्यवस्थित पार पडेल याची सगळी दक्षता आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. दुसरी बाब म्हणजे मी माझ्या स्वतःच्या इच्छेने इथे उपोषणाला हजर झालेले आहे. मी कोणाच्याही दबावाखाली किंवा कोणी मला फोन केला किंवा काही मेसेज टाकला असं काहीच नाही. मी पेपर वाचला, पेपरमध्ये असं असं आणि आमचं बोलणं झालं की असं असं होतंय, तर याच्यावर उपाय काय, तर मी सरळ सांगितलं की याच्यावर उपोषणच हा एक उपाय असायला पाहिजे. कारण की सरकारला सांगून, विनंती करून, कागदपत्रे देऊन, बैठका घेऊन सरकार काही झोपेतून जागं होत नाही. कोणतंही सरकार असू द्या, मला राजकारणी बद्दल बोलायचं नाही, मला फक्त सरकार, की ते कोणाचंही सरकार असू द्या, ह्या सरकारला आपल्या लोकांची कदर नाहीये की ज्यांनी देशासाठी रक्त सांडलंय, देशासाठी लढा दिलाय, लढले, अक्षरशः मरणास्त अवस्था भोगले.
माझ्या वडिलांनी थुकलेलं सुद्धा जेवण खाल्लेलं आहे, धुळ्याच्या जेलमध्ये होते. अशा अनेक अनेक जणांना यातना झालेल्या आहेत, अनेक जणांना जे जे स्वातंत्र्यासाठी लढले त्यांना सगळं, मग तो मराठवाडा असो, हैदराबाद असो, गोवा मुक्ती असो, ऑल स्वातंत्र्य सैनिक, ऑल भारतातले त्यांनी सगळ्यांनी लढा दिलेला आहे. आणि त्या सगळ्यांच्या पाल्यांच्या याच्यासाठी भल्यासाठी म्हणून आपण हा लढा लढतोय. अजूनही आपल्या नशिबात तो लढा आहेच असं समजूया आणि आपण तो पुढे नेऊया. आणि मला तुमच्या सगळ्यांची अशीच साथ मिळेल ही मी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.